नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण जुलै महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 6 जुलै या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये येतोय, 12 जुलै या दिवशी मंगळ ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय, 16 जुलै या दिवशी सूर्यग्रह कर्क राशीमध्ये येतोय, 19 जुलै या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय आणि महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे 31 जुलैला शुक्र ग्रह पुनश्च आपलं राशी परिवर्तन करून सिंह राशीमध्ये येत आहे. महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या, अडचणी, संकट, मार्ग निघत नाही आहे. मुलांचं शिक्षण झालंय, करिअर कोणतं असावं, कर्ज झालंय, कुठला मार्ग करावा, व्यवसाय करावा की नोकरी करावी, लग्नाचं वय झालंय परंतु विवाहासाठी योग्य कन्या किंवा वराची प्राप्ती होत नाही आहे, संतती प्राप्तीमध्ये अनेक अडथळे येत आहेत, डॉक्टरी इलाज झालेत, कुठला काही आध्यात्मिक उपाय आम्ही करू शकतो का, या सर्वांसाठी उत्तर आणि मार्गदर्शन आपल्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकतात. आमचे ज्योतिष एक्सपर्ट आपल्याला योग्य सल्ला आणि योग्य मार्गदर्शन नक्की करतील आणि त्या अडचणीतनं आपण बाहेर पडू शकाल. प्रथम स्थान धनुराशी, या स्थानाला लग्नभाव म्हटलेला आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा षष्ठ स्थानात पडलेला आहे. लग्नेश ज्या वेळेला षष्ठामध्ये जातो त्यावेळेला आरोग्याच्या थोड्याशा समस्या उद्भवतात आणि थोडासा आपला आर्थिक खर्च हा आरोग्यावरती होत असतो. याचबरोबर हा योग अनेक उद्योगधंदे सुरू करण्यासाठी उत्तम आहे. आपल्या हाताखाली लोकांकडनं कामं करून घेण्यामध्ये हे लोक खूप पटाईत असणार ह्या महिन्यामध्ये. याचबरोबर आपण नोकरीसाठी कुठे जर एखादी इंटरव्ह्यू दिलेली असेल किंवा मग कुठे मुलाखत तुम्ही जर दिलेली असेल तर त्याचा जो निर्णय आहे तो पॉझिटिव्ह आणि तुमच्या बाजूने यशस्वी होणारा येणार आहे. त्यामुळे घरात खूप आनंदाचं असं वातावरण राहील. द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनिदेवता हा तृतीय स्थानामध्ये आलेला आहे, म्हणजे पराक्रम स्थानामध्ये आलेला आहे. द्वितीय स्थानाचा मालक ज्यावेळेला पराक्रमामध्ये स्थित होतो त्यावेळेला आपल्या घरामध्ये किंवा कुटुंबामध्ये किंवा आपल्या उद्योगधंद्यामध्ये स्वकष्टानं धनार्जनाचे योग येतात. कोणाची मदत पडत नाही किंवा कोणाची गरज घ्यावी लागत नाही.
किंवा महिन्याच्या शेवटी शेवटी सुद्धा आर्थिक काही चणचण भासत नाही. भासली तरी अचानक असं एखादं काम येतं आणि आपला जीवनातला जो अडचणीचा आलेला जो काळ आहे तो सहज निघून जातो. याचा अनुभव प्रत्यय तुम्ही या महिन्यात घेणार आहात. तृतीय स्थान, या स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटले गेलेलं आहे. पराक्रमाचा स्वामी ज्यावेळेला पराक्रमामध्ये असतो त्यावेळेला 100% तो यशस्वीतेकडे वाटचाल करणारा असतो आणि जीवनामध्ये पाहिलेलं स्वप्न तो पूर्ण करून देतो. चतुर्थ स्थानामध्ये मीन राशी विराजमान आहे, तेथे राहू ग्रह पण आलेला आहे. चतुर्थेश षष्ठ स्थानात आलेला आहे. आईच्या प्रकृतीची काळजी तुम्हाला नेहमीप्रमाणे काही काळ अजून तरी घ्यावी लागणार आहे. तिला काय हवं आहे, काय नको आहे, चांगल्या डॉक्टरांचा सल्लासुद्धा तुम्हाला घ्यावा लागू शकतो. थोडासा तो खर्च तुमच्या भोवती वाढेल. याचबरोबर तुम्ही काही वास्तू घेण्याचा योग मनात ठरवलेला असेल, वाहन घेण्याचा ठरवलेला असेल किंवा काही शेतजमीन वगैरे करण्याचा विचार असेल तर ते आपल्या मित्रांच्या, मातुल घराण्याच्या मदतीनं, सहकार्यानं हे स्वप्न तुम्ही नक्की पूर्ण करू शकाल. आणि आपल्या मातुल घराण्याच्या जवळच कुठेतरी जागा मिळणं, प्रॉपर्टी मिळणं हा योग तुम्हाला अनुभवायला मिळू शकतो. पंचम स्थान, या स्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळदेवता हा षष्ठ स्थानात गेलेला आहे. स्वतःचं शिक्षण पूर्ण करून अगदी लगेच नोकरी मिळण्याचा योग आहे. मंगळ ग्रह म्हटलं की संरक्षक खात्यामध्ये, मग लष्करी क्षेत्रामध्ये पोलीस असेल किंवा मग आर्मी क्षेत्र असेल, याचबरोबर अजून कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्ही PSIसाठी काही परीक्षा दिलेली असेल किंवा मग अजून काही तुम्ही कुठला जर प्रयत्न केलेला असेल तर त्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल आणि तुमच्या मनासारखी घटना घडण्याचा योग या कालावधीत आलेला आहे. विशेष करून जे हॉटेल धंदा करतात, मेसचा व्यवसाय चालवतात, भोजनालय चालवतात, मसाल्यांचा व्यापार करतात किंवा अजून काही गोष्टी जर करत असतील, शेतीशी निगडीत जर काही तुमचा व्यापार उद्योगधंदा असेल, अंतर्गत काही पीक घेतलेलं असेल तर त्यामध्ये तुम्ही यशस्वी ठरणार आहात. संततीच्या बाबतीत चांगली बातमी ऐकायला मिळणार आहे. याचं कारणही तसं आहे. ज्यावेळेला पंचमी षष्ठामध्ये जातो त्यावेळेला आपल्या मुलांचं शिक्षण पूर्ण होतं आणि ते नोकरीला लागतात, याचा आनंद आईवडिलांना खूप अनुभवायला मिळेल. जे नवीन दाम्पत्य विवाह ज्यांचा झालेला आहे, 2-5 वर्ष झालेत, संतती होत नाही आहे, तर चांगल्या डॉक्टरांची भेट घेऊन तुम्हाला चांगलं त्यांच्याकडनं मार्गदर्शन मिळणार आहे आणि नक्कीच त्यांनी दिलेल्या गोळ्या औषधं हे तुमच्यावरती लागू पडतील आणि घरामध्ये आनंदाची वार्ता पसरेल. षष्ठ स्थानाला रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र हा ग्रह अष्टम स्थानामध्ये आलेला आहे आणि तो पण अगदी 6 जुलै म्हणजे महिन्याच्या सुरुवातीपासून तो येऊन विराजमान झालेला आहे. म्हणजे ज्यावेळेला षष्ठ स्थानाचा मालक ज्यावेळेला अष्टम स्थानाला स्थित होतो त्यावेळेला इथे एक विपरीत नावाचा राजयोग तयार होत असतो. छोटे मोठे आजार जे काही आहेत ते थोडेसे वाढण्याचा योग तुमच्या पत्रिकेत आहेत, परंतु या विपरीत राजयोगामुळे त्या आजारांवरती मात करून सुद्धा तुम्ही या महिन्यामध्ये तुमचं काम करणार आहात. काम तुम्ही बंद पडू देणार नाहीये. अक्षरशः थकवा आलेला आहे, कामावर जाऊ शकत नाही तरीही तुम्ही काम करताय, याचा तुमच्या आजूबाजूचे लोक आदर्श ठेवतील आणि खरोखर आपल्या परिवारातनं आपल्याला एक सपोर्ट मिळेल की तुमच्या कर्तृत्वाला सलाम असंच सांगितलं जाईल. याचबरोबर सप्तम स्थान, याला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध देवता हा भाग्यस्थानामध्ये विराजमान झालेला आहे 19 जुलै या दिवशी. मग महिन्याच्या उत्तरार्धानंतर चांगल्या आध्यात्मिक परिवारातील मुलगी आपली पत्नी म्हणून येणं, वारकरी कुटुंबातील जे लोक माळ वगैरे घालतात, कुठल्याही प्रकारच्या वाईट गोष्टी म्हणजेच मांसाहार वर्ज्य करतात किंवा सात्विक आचरण ठेवतात, देवादिकांच्या सगळ्या गोष्टी करतात, असा वर प्राप्त योग होण्याचा योग ह्या पत्रिकेत आलेला आहे. याचबरोबर आपला जो जीवनसाथी आहे तो गव्हर्नमेंट सर्व्हिसला, मग तो प्राचार्य असू शकतो, तो प्रोफेसर असू शकतो, तो एखादा ग्रंथपाल असू शकतो, तो एखादा कीर्तनकार असू शकतो, तो एखादा प्रवचनकार असू शकतो, तो एखादा कथावेक्ता असू शकतो. याचबरोबर त्यानं स्वतःच्या क्लासेस पण चालू केलेले असू शकतात. याचबरोबर स्टेशनरीचं त्याचं दुकान असू शकतं. यांसारखा व्यक्तीच आपल्या आयुष्यामध्ये येण्याचा योग चान्सेस खूप आहेत. IT computer engineer क्षेत्रातील जे कोणी दाम्पत्य आहे त्यांना त्यांच्यासारखंच शिक्षण झालेला वर अथवा वधू प्राप्तीचे योग उत्तम आहे. अष्टम स्थानामध्ये शुक्र आणि रवी हे दोन ग्रह विराजमान झालेले आहेत. आता षष्ठ स्थानाचा मालक शुक्र ग्रह आहे, एकादश स्थानाचा मालक शुक्र ग्रह आहे आणि भाग्याचा मालक सूर्यग्रह आहे. मग ह्या तीन स्थानांच्या आधिपत्यत्व दर्शवणारी हे दोन ग्रहांची युती झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, ह्या महिन्यामध्ये आर्थिकता सहज उपलब्ध होईल. या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला तुमच्या भाग्याची साथ लाभणार आहे, परंतु आरोग्याची काळजी घ्या असं ज्योतिषशास्त्र या महिन्यामध्ये तुम्हाला सांगतं. भाग्यस्थान इथे बुध ग्रह विराजमान आहे आणि याचा जो मालक आहे सूर्यग्रह तो अष्टमाला स्थित झालेला आहे आणि तो अगदी 16 जुलैपासून पुढे महिन्यामध्ये तो वास्तव्य करेल तिथे. म्हणजे ज्यावेळेला भाग्यस्थानाचा मालक अष्टमात असतो ना, अचानक धनप्राप्तीचे योग. फक्त या लोकांनी चांगल्या लोकांची संगत करावी ही गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा मालक बुध ग्रह हा भाग्यस्थानामध्ये आलेला आहे. तो 19 जुलैपासून तेथे वास्तव्य करतो. आता केंद्रातला ग्रह हा पंचमामध्ये जर येत असेल तर ही अत्यंत शुभकारक गोष्ट समजली जाते. एखाद्या शालेय समितीवरती तुम्हाला मोठं पद मिळू शकतं. तुम्ही जिथे नोकरी करता तिथे तुमच्या आयुष्यामध्ये बढतीचा योग आलेला आहे. तुमच्या पगारामध्ये वाढ होऊ शकते. याचबरोबर तुम्हाला मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते. या जबाबदारीचा फायदा घेऊन तुम्ही तुमच्या कार्याचा, कर्तृत्वाचा एक मोठा ठसा उमटणार आहात. मग कंपनी असेल, शालेय क्षेत्र असेल, आध्यात्मिक ट्रस्ट असेल किंवा मंदिराची एखादी समिती असेल किंवा मग अजून काही गोष्टी, यामध्ये तुम्ही उच्च पद भूषवणार आहात.
एकादश स्थान, या स्थानाचा मालक शुक्र ग्रह हा 6 जुलैपासून अष्टम स्थानाला स्थित झालेला आहे. लाभ होणार आहेत, परंतु कोणाकडनं, तर आपल्या पूर्वीच्या काही गोष्टी जर अटकलेल्या असेल कोर्ट केसच्या संदर्भामध्ये, वडिलोपार्जित काही धन असेल, संपत्ती असेल, शेती असेल, याचे वाद असतील, त्याचे वाटे होत नव्हते, म्हणजे तुम्हाला तुमच्या हक्काची जमीन मिळत नव्हती, ती मिळण्याचा योग या महिन्याला आलेला आहे. द्वादश स्थान, याला मोक्षस्थान म्हटलं गेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळदेवता हा षष्ठामध्ये आलेला आहे. दोन विपरीत राजयोग झालेले आहेत. या विपरीत राजयोगांचे संकेत असे आहेत की मंगळ ग्रह ज्यावेळेला वृषभ राशीमध्ये जातो त्यावेळेला तो थोडेसे कामांध विकार वाढवत असतो. त्यामुळे प्रेमविवाह योग, मनासारख्या व्यक्तीवरती प्रेम जडणे किंवा आपल्याला आपल्या प्रेमाचा सत्याचा विजय होणे या गोष्टींचा अनुभव तुम्हाला अनुभवायला मिळेल. परदेशात जाऊन नोकरीचे योग, परदेशात राहून धनसंपत्ती कमवण्याचे योग आणि याचबरोबर आपल्या मातुल घराण्यातील लोकांना जवळ घेण्याचे योग किंवा त्यांच्यासाठी आर्थिक पैसा खर्च करण्याचे योग, मित्रांसाठी मदत करण्याचे योग. फक्त आपल्याकडे आतीही आपल्याला त्रास होणार नाही एवढी मदत तुम्ही करू नका, ही काळजी तुम्ही पाळली पाहिजे. आपल्यासाठी शुभ अंक 9 आहे, शुभ रंग मोरपंखी आहे. आपल्यासाठी शुभ दिवस मित्रांनो 18 तारीख आहे, 19 तारीख आहे, 20 तारीख आहे, 25 तारीख आणि 26 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी 2 तारीख, 3 तारीख, 14 तारीख आणि 15 तारीख आहे. आपल्याला मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, श्रद्धेनं करा, नक्की आपलं कल्याण होईल. मंत्र आहे ओम श्राम श्रीम सह चंद्रमसे नमः. या मंत्राचा 108 वेळेला जप करा. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.